महानगरपालिका आयुक्त सौम्य शर्मा यांनी फिशरीज हबची पाहणी केली आहे. AMRAVATI महानगरपालिका क्षेत्रामध्ये फिशरीज हबची उभारणी करून नीलक्रांती योजनेअंतर्गत हा उपक्रम राबविण्यात येतोय. या प्रकल्पामुळे कोळी लोक, मत्स्य उत्पादक, AMRAVATI महानगरपालिका क्षेत्रालगत विक्रेते तथा ग्राहक यांना फायदा होणार आहे. या प्रकल्पासाठी केंद्र शासन व महाराष्ट्र शासन यांनी निधी उपलब्ध करून दिलेला आहे. ताज्या, थंड आणि गोठलेल्या आणि मूल्यवर्धित माशांच्या खाद्य उत्पादनांचा व्यापार, गोदाम प्रक्रिया, वितरण आणि निर्यात यासाठी AMRAVATI महानगरपालिका क्षेत्रामध्ये मत्स्य व्यवसाय हब यामध्ये रूपांतरित होणार आहे. महानगरपालिका आयुक्त सौम्य शर्मा यांनी यावेळी अधिकाऱ्यांना सांगितले की फिशरीज हब तयार करून सर्व आवश्यक सुविधा पुरविण्यासाठी कार्य करावं. गुणवत्ता नियंत्रण उपकरणे आणि आवश्यकतेसह फिशरीज हब प्रदान करावा. स्थानिक फिशर किंवा मासेंच्या शेतकऱ्यांना आवश्यक असलेल्या सर्व गरजा, सुविधा आणि आधारभूत सुविधा पुरविणं गरजेचं आहे. महिलांना सशक्त करणारे, ग्रामीण भागात नोकरीची संधी निर्माण करणारा हा प्रकल्प आहे. मत्स्य उत्पादकांना थंड मच्छीचे बाजारपेठ तयार करण्यासाठी आणि आईस आणि गोठलेल्या माशांच्या उत्पादनासाठी तयार होण्यासाठी मोबाईल व्हेंडिंग वाहने, इंटिग्रेटेड मोबाईल फिश व्हेंटेन्सी याची निर्मिती करण्यासाठी स्वयंरोजगार निर्माण करणारा हा प्रकल्प आहे. पोस्ट हार्वेस्ट सुविधा जसे की iced fish, pre processing, fish dressing आणि मूल्यवर्धित उत्पादनांचे आणि त्यानुरूप उत्पादकांसाठी आणि ग्राहकांना गुणवत्ता उत्पादनांची पूर्तता या प्रकल्पातून होणार आहे. सदर प्रकल्प गतिमान करून दर्जेदार करावा, अशा सूचना यावेळी दिल्या आहेत. हा प्रकल्प मंजूर होण्यासाठी मोठ्या प्रमाणात प्रयत्न करण्यात आले आहेत. या प्रकल्पाचे उर्वरित काम त्वरित पूर्ण करून हा प्रकल्प कार्यान्वित करावा. महानगरपालिकेचे सदर कार्य लोकांना रोजगार निर्माण करणारे असून यंत्रणेने सदर कार्य उत्कृष्टरित्या पूर्ण करावे. फिशरीज हब उभारण्याचे कार्य सुरू असून या ठिकाणी होलसेल व रिटेल फिश मार्केट तयार होत आहे. या ठिकाणी fish dressing centre, ice plant, wholesale shop 30, retail shop 10, chilled room, ice room तयार करण्याचं काम झालंय. पाहणी दरम्यान शहर अभियंता रवींद्र पवार, नोडल ऑफिसर तथा पशुशल्य चिकित्सक डॉक्टर सचिन बोंद्रे, सहाय्यक आयुक्त भूषण पुसतकर, अग्निशमन प्रमुख लक्ष्मण पावडे, अभियंता राजेश आगरकर, सुधीर गोटे तसेच उपअभियंता स्वप्नील जसवंते, शरद तिनखेडे आणि मनपाचे अन्य कर्मचारी उपस्थित होते. Bureau report, RCN news.